नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय श्री दादासाहेब वांडेकर यांच्या बागेमध्ये, जे मोहोज गावामध्ये आहे. तर ह्याचे तुम्ही व्हिडिओ मागचे कमीत कमी एक सहा सात व्हिडिओ पाहिलेले आहे किंवा तुम्ही जाऊन बघू शकता. फळं असतानाचा मागच्या वर्षीचे हिरव्या फळातले हार्वेस्टिंगचे आणि किती पैसे झाले, किती माल निघाले, सगळं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आज आपण मृगबहाराच्या सुरुवात कशी राहते, फूल कसं निघतंय, कसं कसे म्हणजे साईन कसे असते फुलाचे आणि नवतीचे साईन कसे असते, हे आता प्रथम यांचं ह्यांचं नाव तुम्हाला माहीतच आहे. तरी नमस्कार श्रीकांत श्रीकांत भाऊ.
नमस्कार नमस्कार सर.
तर सरांचं नाव श्रीकांत शिदोरे, जे ह्या सरांची ह्या बागेची पूर्ण देखरेख करतात. म्हणजे याचे फवारणीचं नियोजन असो, पाण्याचं नियोजन असो आणि खत व्यवस्थापन, मी जे सांगेल ते वेळेत करण्याचं काम त्यांचं आहे. आणि कुठलाही रोग शक्यतो आता माझं काम आहे बागेत येऊन रोग पाहायचं, पण श्रीकांत सरांना तेवढा अभ्यास झालेला आहे की कुठला रोग आलेला आहे हे ओळखायचं, फक्त त्यावर उत्तर काय द्यायचं ते मी देणार. तर श्रीकांत सर, आपण आज फुल शोधतोय बऱ्यापैकी बऱ्याच वेळपासून, तर आपल्याला एक दोन ते तीन टक्के फुलं दिसायला लागले.
हो, बरंच वेळ दिसायला लागले, दिसायला लागले, बरोबर.
तर आपण शेतकरी बांधवांना दाखवूया की कसे फुलं बघायचे आणि कसं राहत असते फुलाचे साईन कसे राहते, डायरेक्ट फुल कसं दिसते.
हा, ये ना, दाख ना.
तर आता बघा, सांगा,
हा, हे बघा, आता हे पानगळ न होता ही फुलं चांगल्यापैकी दिसायला लागलीत आता. हे काय, हा,
हे आता माझ्या बोटापाशी श्रीकांत भाऊच्या नखाजवळ पण म्हणजे हां, हे जे आहे दिसते का फोटोमध्ये?
हे इथं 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 हा हा दिसते दिसते.
हां, ते इथे फुल आहे, इथे फुल आहे, वरच्या टोकात पण फुल आहे.
म्हणजे पानगळ न होताही चांगल्यापैकी फुलं निघत आहेत आता.
म्हणजे पानगळ न होता खोडाच्या फांदीला, म्हणजे इथून फांदी सुरू झाली आणि तरी त्याला फुल आलेलं आहे.
हा,
आता बरेच शेतकरी म्हणतात पानगळ कमी आहे, पानगळ कमी आहे, तर इथे आपल्याला लक्षात येते की पानगळीची एवढी गरज नाही आहे. बरं, आता हे
गरज नाही. आणि त्यात पानगळ न होता हिरव्या काड्यांना चांगल्यापैकी फुलं दिसायला लागलेली आहेत.
हे बघा हिरव्या काड्यांना
ठीक आहे, इथं
हे डायरेक्ट क्लिअर दिसतंय बघा, दिसतंय का?
हे इथं
ब्लर होतंय.
ओके दिसते, ओके दिसते, ओके ओके, हा दिसते.
हा बघा, असं असं शोधावायचं शेतकरी बांधवांनी. अजून बघा इथे, हे बघा, हे डायरेक्ट फुल, पण याच्या आधीची कंडिशन, याच्या आधीची कंडिशनच्या खाली आहे. हे बघा
हम्म. त्याच्या आधी थोडंसं असं फुगीर दिसतंय.
हे इथे, तर
हे जे असं फुगीर दिसतंय का थोडं मागे, हे जे थोडं असं फुगीर दिसतंय का, त्यानंतर ते फुल निघायला चालू होतं.
हा फुलच राहणार, म्हणजे गोलाकार भाग, थोडा गोलाकार भाग असणे म्हणजे फुलच असणे, हे शेतकरी बांधवांनी ओळखणं गरजेचं आहे.
हा, म्हणजे पानगळ झालीच पाहिजे असं काय नाही.
जे श्रीकांत भाऊंनी ओळखलंय आणि त्यांनीच मला फोन करून बोलून घेतलं की आपला बाग फुटायला लागलाय.
हो, आता दहा दहा वीस वीस मिनिटाचे आपल्याला साधारण दीड दिसाड तीन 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 पाऊस झाले आता.
आता भाऊ पाऊस येऊन किती दिवस झालेला आहे? तीन पाऊस झाले जवळपास, एक चौदा तारखेपासून जवळपास ना, आजची अठरा तारीख आहे, चौदा पासून पाऊस सुरू झालेला आहे इथे.
हा, तीन चौदा तारखेपासून. हा, हो, दहा दहा वीस वीस मिनिटाचा चांगल्यापैकी पाऊस झाला.
आणि पाऊस म्हणजे दहा दहा वीस वीस मिनिटं आणि ढगाळ वातावरण आहे.
हम्म.
दोन दिवस ऊन पण तापलं थोडंसं.
ढगाळ वातावरण. हो,
तर एवढ्याच पावसामध्ये हे बाग असा फुटतोय, कुठलाही स्प्रे न घेता किंवा आपण अजून काय आता स्प्रे घेतलेला नाहीये, स्टोरेजसाठी येऊन आपण स्प्रे काही घेतलेला नाहीये, फक्त एक आपण काडी कटिंग नंतर स्प्रे घेतलेला आहे.
हो. नाही, काहीच नाही, आता काहीच नाही केलेलं. हा, फक्त आपण नाहीये, नाही. हो, बुरशीनाशकाचा स्प्रे घेतलेला होता.
तर शेतकरी बांधवांना सांगा की असं मागच्या वर्षी तर शेतकरी बांधवांना माहिती आहे माल किती निघाला होता, तरी एकदा रिपीट करून द्या किती माल हार्वेस्ट झाला, पैशाचा नाही,
<laughs> नाही, मागच्या वर्षी आंबे बहार आणि हे धरून, मृगबहार धरून दोन्ही मिळून आपला दोनशे टन माल हार्वेस्ट झालेला आहे.
दोनशे टन माल हार्वेस्ट झाला आहे.
हा, शंभर गाड्या माल निघाला.
आणि तरीही याच्यामध्ये ताकद कशी तयार राहिली, स्टोरेज कसं तयार राहिलं, काय कारण
आपण जानेवारीमध्येच बेसल डोस भरला होता. हा, जानेवारीमध्ये ज्याची झाडाची जी झीज झालेली आहे फळ देताना ती झीज भरून काढण्यासाठी आणि वॉटर सोल्युबलही चालू याच्यात बाग हार्वेस्टिंग होईपर्यंत भरपूर प्रमाणात दिले आपण.
जानेवारीमध्ये बेसल मोठ्या प्रमाणात दिले होते,
त्याच्यामुळे बागेचं अजिबात नुकसान न होता यावर्षीही चांगल्या ताकदीने बाग फुटतोय आता.
बरोबर. हा फुटतोय. हा, तर शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर समजा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यामध्ये मी जे तुम्हाला स्टोरेजचे स्प्रे सांगितले ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचे आहे तुमचे डिसेंबर जानेवारी महिन्याचं नियोजन.
हा, हो, प्री नियोजन आधी पाहिजेच.
डिसेंबर हा प्री नियोजन पाहिजे.
हा, पाहिजेच.
हे तुम्ही आता मागच्या वर्षीपासून बघताय, मागच्या वर्षीपासून तुम्हाला
हो, हा, आपल्याला तीन वर्षापासून पॉझिटिव्ह रिझल्ट आहे एकदम चांगल्यापैकी, शंभर टक्के बाग फुटते.
हा आणि आणि आपण मागच्या वर्षी तर पाणी देऊन बाग फोडलेला होता. हा बाग ऍक्च्युली आम्ही मागच्या वर्षी दोन जूनला पाणी दिलं होतं आणि दहा जूनला पाऊस पाऊस येऊन बारा जूनला पाऊस बाग फुलं दिसायला लागले होते.
हो हो हो, हा, बारा जूनला चांगल्यापैकी फुलं दिसायला लागली होती आपल्याला
तर ते यावर्षी अवकाळी पाऊस लवकर आल्यामुळं आणि अवकाळी पाऊस बऱ्यापैकी आला.
आणि स्ट्रेस पण बऱ्यापैकी होता. हा, ताण पण बसला होता बागेला आपल्या.
हा, ताण पण बसला होता आपला ताण, कारण पानगळ जे दिसते खाली बघा भरपूर पानगळ झालेली, त्यामुळं अशी सगळ्या बागांनी झालेली.
हा हा, तिथं बऱ्यापैकी पानगळ झालेली. हा,
आता आपण शेतकऱ्यांना तेच सांगतोय की इथून पुढं ताबोली आणि झिरो बावन्न तिचा स्प्रे घेऊन टाका ज्यांना जास्त पाऊस झालेला आहे.
हो हो, तो घेणारच आहेत आपण आता. हा
आणि इथे पण घेणार आहे आपण, इथे जरी आपल्याला दहा टक्के पाच टक्के फुलं दिसायला लागलेले आहे तरी इथे झिरो बावन्न आणि ताबोलीचा स्प्रे आपण घेऊन घेणार आहे, जेणेकरून पुढच्या चार दिवसात आपल्याला अपेक्षित आहे की सगळे फुलं दिसायला पाहिजे, सगळे फुलं दिसून जाईल.
हा, हो, सगळे फुलं दिसायला पाहिजे. एखाद्या पावसाची वाट पाहणार आहे आपण आता.
हा, बस एक पावसाची वाट पाहणार, पाणी द्यायचं नाही शक्यतो पाणी तेवीस चोवीस पर्यंत टाळायचंच आहे, बावीस तेवीस चोवीस पर्यंत म्हणजे आपण जे ड्रिपनी देतोय ते टाळायचं आहे, कारण पाणी देऊन ते किती होतंय जास्त हे आपल्या हातात नसते, म्हणजे जमीन घेतेच.
हा, एक पाऊस झाला तरी परफेक्ट. हो, हम्म, नैसर्गिक पाणी जास्त व्यवस्थित बसते.
नैसर्गिक जे पावसाचं पाणी येते ते एकदम परफेक्ट अमृतासारखं राहते.
हम्म. हम्म.
त्यामुळं शक्यतो शेतकरी बांधवांनी पावसाचीच वाट पहा. आणि ज्यांना खूप कमी पाऊस असेल आणि झाडं बऱ्यापैकी ट्रेसवरच असतील तर त्यांनी वाटही बघा आणि डीएपीचा जो स्प्रे मी तुम्हाला सांगतोय तो स्प्रे डीएपीचा घेऊ शकता.
स्ट्रेस
आणि मला एक सांगा, आपण आता याला बाग फुटताना किंवा सेटिंग होताना लगेच वॉटर सोल्युबल चालू करतो की मागच्या खतावर डिपेंड राहतो?
नाही, आता बाग फुटला आपण तर लगेच वॉटर सोल्युबल आपण एक आठ दहा दिवसात चालू करून देतो.
बरोबर, म्हणजे बारा एकसष्ट झालं,
हा, एकोणीस एकोणीस झालं, बारा एकसष्ट झालं, हे दोन चालू करून देत असतो आपण.
त्या त्यामुळंच
फुलाची फुलकळी चांगली स्ट्रॉंग व्हायला आणि फुलाची सेटिंग फळामध्ये व्हायला, या दोन प्रक्रिया झटपट झाल्या पाहिजेत.
पाणी बरोबर, म्हणजे फळं जे पोचले पाहिजे, फळं जे पोचले पाहिजे हे बऱ्यापैकी वर खतावर पोचले पाहिजे.
हा, हो, वर्क हा ते ब ते बे नंतरसाठी.
आपलं शेणखत जे आहे सगळं नंतरसाठी. आणि शेणखत दाखवूया आपण आता कशा कशा प्रकारे आपण टाकलंय किंवा टाकतोय.
हा, शेणखत बऱ्यापैकी टाक आपले इकडे टाकलेले आहे का?
प्लॉटमध्ये दाखवणार आहे ना, मागचा प्लॉट आहे. तर आपण इथे जे शेणखत असं टाकलेलं आहे, आता इथे मागच्या वर्षी सुद्धा आपण असंच शेणखत टाकलं होतं आणि पण यावर्षी आता कसं आहे, यांनी आधी टाकून दिलं, पुढचं जे टाकायचं राहिलं आहे ते आपण सांगितलं आहे आता इथे टाकायचं. म्हणजे हे जे बेड आहे, हे जे बेड पाहता तुम्ही, ते या बेडवर मागच्या वर्षी बसलेलं नाही शेणखत, त्यामुळं आपण आता काय करणार आहे, हे शेणखत इकडे ढकलून देणार आहे आणि इथे टाकल्यामुळं काय होईल, इथली पण जमीन भुसभुशीत होऊन न्यूट्रिशन चांगलं मिळेल शेणखतामधून. आता इकडे जे टाकायचं राहिलं आहे इकडे ते बरोबर बेडवर टाकतील. तर अशा प्रकारे नियोजन करा, ऑब्झर्वेशन करा, म्हणजे अडचण येणार नाही आणि तुमचा बार एकदम चांगला निघेल. धन्यवाद.